उगीचच लोक मनोज जरांगेंचे फॅन नाहीत. नाही म्हणजे लक्ष्मण हाकेंच्या आत्ताच्या ताज्या विषयावरून समजलंच असेल. Laxman Hake OBC नेते म्हणून समोर आले, स्वयंघोषित ओबीसी नेते. Laxman Hake म्हणाले, मी मनोज जरांगेंच्या तोडीस तोड आहे. Laxman Hake म्हणाले, मराठ्यांनी हजारो लोक एकत्र केलेत, लाखो लोक एक केलेत, आपण त्याच्या दुप्पट करूयात. Laxman Hake म्हणाले, जरांगेंनी 8 दिवस उपोषण केलं, मी 15 दिवस करतो. ते जर मराठ्यांचे नेते असेल तर मी ओबीसी नेता होतो. पण खरं सांगा, लक्ष्मण हाकेंना ते जमलं? म्हणजे इथे मराठा विरुद्ध ओबीसी हा अँगल मुळीच नाही, पण स्वयंघोषित तयार झालेले ओबीसी नेते ज्यांच्याकडे काही दिवसांपूर्वी एक नवा कोरा फ्लॅट येतो, नंतर फॉर्च्युनर गाडी येते आणि नंतर थेट मंत्रिमंडळात मला मंत्री करण्याची मागणी होते, असा नेता समाजसेवक असू शकतो? हा प्रश्न. अमोल मिटकरी आणि Laxman Hake यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. अमोल मिटकरी म्हणजे अजित पवारांच्या घरी धुणे भांडी करणारा माणूस, अशा खालच्या लेवलचं बोलणं जे आहे ते लक्ष्मण हाकेंकडून अमोल मिटकरींबद्दल झालं. आणि अमोल मिटकरींनी लक्ष्मण हाकेंना सेटलमेंट किंग किंवा फॉर्च्युनर कशी आली या सगळ्या गोष्टींनी लक्ष्मण हाकेचे वेगवेगळे ऑडिओ जे आहेत ते व्हायरल करून लक्ष्मण हाकेंना ओपन केलं. पण आता प्रश्न तयार असा होतो, कधी Laxman Hake महिलेसोबत दिसतात, कधी Laxman Hake ड्रिंक करताना दिसतात, कधी Laxman Hake वादग्रस्त बोलताना दिसतात, कधी Laxman Hake सत्तेत जायची भाषा करतात, कधी Laxman Hake जरांगेंना थेट अंगावर घेतात. मग Laxman Hake हा माणूस नेमकी ओबीसी नेता म्हणून समोर येत आहेत की स्वतःच सेटलमेंट करण्यासाठी राजकारणामध्ये एंट्री करण्यासाठी करत असलेले प्रयोग म्हणून समोर येत आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. आणि लक्ष्मण हाकेच्या या मॅटरमुळे लोक म्हणायला लागली की उगाचच आम्ही जरांगेंची फॅन नाहीत. आतापर्यंतचा एखादा व्हिडिओ दाखवा, जेव्हापासून म्हणजे लक्ष्मण हाकेंनी 4 आंदोलनं केली असतील तर मनोज जरांगेंची कमीत कमी 15 आंदोलनं आहेत. लक्ष्मण हाकेच्या सभेसाठी जर 1000 लोक जमलेले असतील तर मनोज जरांगेंच्या सभेसाठी हजारो लोक जमतात. मग तिथेच Laxman Hake आणि मनोज जरांगे यांची बरोबरी होत नाही, ते सोडून द्या. पण आतापर्यंत मला सांगा, मनोज जरांगेंनी जेव्हा जेव्हा उपोषणं केली, आंदोलनं केली, त्या त्यावेळी त्यांची उपोषणं आणि आंदोलनं सोडण्यासाठी कोणकोणते नेते, कोणकोणतं मंत्रिमंडळ आणि थेट मुख्यमंत्री सुद्धा आले नाही का? मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, आमदार, खासदार मनोज जरांगेंकडे हेलपाटे मारायचे, आज उपोषण मागे घ्या, आम्ही उद्या तुमची मागणी मान्य करतो. आणि मनोज जरांगे अशी व्यक्ती होती की समोर सगळे मीडियाचे कॅमेरे आणि धडाधड जे बोलायचे त्या मंत्र्यांना, आमदारांना आणि थेट मुख्यमंत्र्यांना तोंडावर बोलायचे. त्या मनोज जरांगेंना आतापर्यंत एखादा नवीन फ्लॅट कोणी दिलाय का? त्यांनी स्वतः तो घेतलाय का? एखादी फॉर्च्युनर गाडी त्यांनी स्वतःच्या नावे घेतली आहे का? प्रश्न नाही पडले?
एवढं मोठं आंदोलन उभं केलं, आज ते ज्या पक्षात जातील त्या पक्षाच्या बाजूने समाज झुकू शकतो किंवा त्यांनी स्वतःचा पक्ष उभा केला तरीही मराठा समाज त्यांच्या मागे उभा राहू शकतो, एवढं नाव तर या माणसाने कमवलंच. मग एवढी चालून संधी आलेली असताना विधान परिषदेवर आमदार करा, मागच्या दाराने पुढच्या दाराने मला राजकारणामध्ये सेट करा, असं मनोज जरांगे म्हटले का? नाही ना. मग Laxman Hake आणि मनोज जरांगे यांची बरोबरी होऊच कशी शकते? आणि त्यामुळे लोक म्हणाले की आमचा माणूस मॅनेज होत नाही आणि त्यामुळे भलेही मनोज जरांगेंच्या चार चुका असतीलही ते आम्ही नजरअंदाज करतो, पण आमचा माणूस मॅनेज होत नाही म्हणून आम्ही मनोज जरांगेंचे फॅन आहेत. आता या पलीकडे जाऊन आणखी काही गोष्टी आहेत. ऑगस्टमध्ये मनोज जरांगे पुन्हा एकदा आंदोलन उभं करतायत आणि त्या आंदोलनासाठी कितीही नाही म्हटलं तरी त्यांच्या विरोधात त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी लक्ष्मण हाकेंना उभं केलं गेलं. मग अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त थेट चौंडीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून ओबीसी समाजाचे नेते Laxman Hake यांचा उच्चार करणं याचा अर्थच हा होता की फडणवीस Laxman Hake हे नेतृत्व जरांगे यांच्या विरोधात मोठं करू पाहत आहेत आणि म्हणून लक्ष्मण हाकेंचा उच्चार जो होता तो तिथे झाला. मग लक्ष्मण हाकेंचे जे वादग्रस्त ऑडिओ क्लिप, वादग्रस्त व्हिडिओ, दारू पिऊन आलेले व्हिडिओ हे जे समोर आलेले होते त्याबाबत देवेंद्र फडणवीसांनी कानाडोळा केला. पण ऑगस्टमधील जर जरांगेंचं आंदोलन थोपवायचं असेल तर आजच्या घडीला लक्ष्मण हाकेला मोठं करावं लागतंय. पण अजित पवारांवरती टीका करणं आणि अमोल मिटकरी आणि Laxman Hake हा सुरू झालेला वाद सांगतो की सत्ताधारातील एक मोठा गट लक्ष्मण हाकेंपासून दुरावणार आहे आणि त्यामुळे आता लवकरात लवकर लक्ष्मण हाकेंच्या जागी रिप्लेसमेंट पाहावी लागणार आहे. असो, या सगळ्या घडामोडी घडत जातील, पण तुम्हाला काय वाटतंय, खरोखर ऑगस्टमध्ये सुरू होणाऱ्या मनोज जरांगेंच्या आंदोलनाला Laxman Hake काउंटर करू शकतील? त्यांच्या मागे ओबीसी समाज उभा राहील? प्रश्न आहे. जास्तीत जास्त या मुद्द्यावर जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.